नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री, राजश्री जयश्री सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं माझ्या मनापासून स्वागत आहे. तर मी हा व्हिडिओ टाकलेला आहे काल आणि ज्यांना पाहिजे असेल खूप मदत भेटेल. आणि ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या म्हणजे तुम्हाला मदतीची गरज आहे, अस्तर जोडायचं कसं, तो व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ज्याला हवा आहे तो बघून घ्या तुम्ही. कुणाला वाटतंय की वाटत नाही की चला आपल्याला दुसऱ्याचं नाही, कस्टमरचं नाही, आपलं स्वतः तरी शिवून घ्यायला पाहिजे ब्लाऊज, असं वाटतंय ना? ब्लाऊज म्हणा, ड्रेस म्हणा, काय मुलींचे आपले कपडे म्हणा, वाटतं का नाही? कारण आजकाल शिलाई एवढी महागाई झाली ना, इतकी वाढली आहे ना, तरी पण मी काय एवढी जास्त शिलाई घेत नाही, पण खूप आहे. 1200, 1000, 800 अशी शिलाई आहे. मी मी खूपच कमी घेते, 250 रुपये शिलाई घेते अस्तरवाल्याला. तर चला, आणि माझी शिलाईची फिटिंग जी आहे ना, खूप परफेक्ट. तर तुमच्यासाठी मी हे मदतीला मला मागितलेला व्हिडिओ की ताई, अस्तर कसा जोडायचा हे आम्हाला सांग, कारण अस्तर कसं जोडायचं मला कळत नाही. तर छोटे छोटे, जसे की तुम्ही शिकत आहे, तर अशा अशा गोष्टीतून आपण खूप शिकत असतो. तर हे पिना लावले आहेत. कधी तुम्ही धागासुद्धा लावून घेऊ शकता, धागा सुईने हे करून. मी काहीच वापरत नाही, डायरेक्ट मी हे करत असते. आता 20 वर्ष चालू आहेत मला शिलाई करता करता, त्यामुळे मी डायरेक्ट अस्तर ठेवून जोडून घेत असते. तर त्यासाठी हे तुमच्यासाठी इन्स्टावर आणि यूट्यूबवर मला कमेंट आले होते, म्हणून तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. दोन ब्लाऊज शिवून फक्त घेतलेत आज मी. असे जर तुम्ही अटॅच करून घेतला अस्तर, बघा, कुठेही हलणार नाही आणि 15 ते 20 मिनिटामध्ये मी ब्लाऊज शिवून काढते. तर तुमचा तर आता नवीन शिकत असेल ना, त्यांना तर खूप फायदेमंद व्हिडिओ आहे. आणि चला, आज दोन म्हणजे ह्याच्यानंतर जो ब्लाऊज कटिंग करत आहे, इतका डोकं म्हणजे खाल्लंय माझं इतकं. आणि सर्वांना वाटतं का नाही पैसे वाचावं, स्वतःचं शिवायला आलं की बास, असं. त्यासाठी मग असे छोटे छोटे कामातूनच आपण शिकत असतो. डायरेक्ट आपण कुठलाही परफेक्ट शिकत नसतो, शिलाई म्हणा, कुठलंही काम. तर बघा, दोन्हीही पार्ट पुढचे जोडून कंप्लीट आहे आणि मग हे मागचा पार्ट पण असा जोडून रेडी झालेला आहे, एकदम प्लेन. तर आता ह्यो ब्लाऊज बघू शकता तुम्ही. हा खूप छोटा आहे, दोन पार्टमध्ये कपडा आलाय. ऑनलाईन साडी घेतलेली आहे. तर एवढा मला का नाही पॅटर्न काढलं, म्हणजे काहीच कळत नव्हतं, कशी कटिंग करू, काय करू. तर मी इकडून तिकडून जोड लावून कसं तरी कटिंग करून घेतलेला आहे. हा ब्लाऊज पण कसा शिवलाय मी ती नक्की बघा. तिला म्हटलं होणार नाही, घेऊन जा. आमरेला मागत होती अजून बाजू, तर मी म्हटलं होणारच नाही मॅडम असं. तर म्हटली, मॅडम, तू खूप छान शिवते, मला पोस्टिंग जायच्या आधी तुझ्याच हातचं घालायचं आहे.
तर चला, आज मी दोन ब्लाऊज शिवलेत. कसे शिवलेत आणि साडीला पण फॉल लावून घेतले. त्याच्या आधी केस आपले म्हणजे केस धुतलेले आहेत. गायूनं पाणी सांडले म्हणून पाणी पुसलेलं आहे. माझे केस सगळे काढून टाकले गायूने.
तर मी हातरून बसले, गादी हातरून तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्या खाली स्पंज आहे, वर गादीवर इथं आहे हिटर. हिटर चालू आहे हो का. तिथं बघा गायूने का टाकले, अशी करते गायू. हे बघा, अस्तर आणलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते साडी. आता थोडंसं लांब ठेवते. थांबा. हे का नाही?
मुझे आज तक वो
क्या हो रहा रे आज तक, आज तक तुम्ही? तर साडीला फॉल लावलं बरं का. ह्या ही साडी पल्लू तुम्ही बघितलेलीच आहे. तर ह्या साडी लाईट आहे, खूप छान आहे. काय नाव आहे याचं विसरून जाते मी. आणि फॉल लावलेला बघा किती छान मी हे केलंय. काय पिको, कुठंच काय नाही, इतकं छान पिको केलंय ना, खूप छान पिको. आणि हे फॉल लावले, हो का, फॉल जसे लावले सवयच्या बाजूने दाखवते. हे बघा फॉल कुठं चुन्नट नाही, काय नाही. आता देऊन टाकते हे का नाही, जे जे त्याला दिलेलं ठीक आहे. मग आता साडीला फॉल लावून झालं आणि ब्लाऊजचं पण झालेलं आहे. म्हणलं कितीला 1800 म्हणली बाई. आपल्याकडं 1800 साड्या काटापदराच्या कशा येतात है ना, नुसतं ठेवायचं का त्याला घालायचं का अंगावर नेसायची अशी साडी असं वाटतं है का नाही, वाटते का नाही? इतकी सुंदर साड्या येतात. आणि ही साडी कुठे गेली बाई तिची, इथं ठेवते मी. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज, ओ नो नो, घसरती नाही तिथं पिशवी. तर हा ब्लाऊज पण शिवून रेडी झालेला आहे, तिचाच ब्लाऊज हा बघा, फोर टक्स. आणि दुसऱ्या ताईंचा पण ब्लाऊज आहे. थांबा इकडे या, दाखवते मी. तर चला आता त्या बाईचाच हाच ब्लाऊज आहे. आता जी साडी दाखवली का नाही त्याच्यावरच ब्लाऊज आहे. आपण बसू आता.
नहीं, मैंने निकाल दिया.
पिलू, मैं बहुत सुन सुन के पक गई हूँ, तेरा आवाज मेरे कान में पक रहा है इस वक्त मुझे. सोन्या हे असं झालं ना. हाँ, हे करके रख, ज्यादा मत बजा. पोरगाचा आवाज बघा त्या पोराचा. थांबतो अरे. हे बघा, मी मागं सरते ना.
चल मैं तेरे को बांट देता हूँ, ले लो तेरे.
खूप छान, एवढा छान बसणार आहे का नाही तुम्हाला काय सांगू, असा बसेल हो का.
तू बता.
हे बघा, हे मी साडेदहाच्या बाजू ठेवले. खूप छान शिवलेला आहे असा. आणि पाटाणीवर दाखवते हे असं.
हे असा गोल आहे.
नहीं, मैं लास्ट में गायत्री के लिए डाल रहा.
हे बघा. कारण डिझाईनची गरज नाही आहे, पण मला हे असं चावतं बाई, मला नाही आवडत. आपल्या काठापदराच्या साड्या मला आवडतात. आता काय कस्टमरची माग. तर ताईंचा पण आहे, आपल्या मराठी ताई आहेत, आता रिटायर झालेत, घरी जाणार आहेत. प्रतीक्षा ताईंचा आहे हा ब्लाऊज. तर पहिले पण टाकलेले, आता पण टाकलेत प्रतीक्षा ताईंनी ब्लाऊज. तर नाही मी त्या दिवशी मी हे बघा, हे खूप फोर टक्स असतो ना ब्लाऊज, खूप छान बसतो बरं का, खूप छान बसतो. हे बघा, ह्याच्यामध्ये कटोरी बिटोरी खूप छान बसते. तर ताईंचा हा ब्लाऊज आहे. हे बघा गळा, आपल्या मराठी लोकांचा गळा कमी असतो, गोल आहे, मग आतल्या गळ्याचं हे दिसते. हे बघा, हे मी आतलं करते, कमी असतो, पण इकडच्या बायांचा गळा खूप असतो बरं का, खूप. त्याच्यामुळे चौकोन असतोय. तर हे बघा.
तुझे देना तो दे, वरना मत दे.
पाटान गोल आहे. पायपिंग करणार होती, पण मी हातशिलाईच केलेली आहे. कमी कपडा पडतो ना, मग ते पायपिंग चांगली येत नाही एवढी. तर हे बघा, हे तर थोडं मी धागा ओढलेला ना, म्हणजे हात शिलाई खोलताना. तर हे बघू शकता, गोल गळा आहे थोडं. तर हा समोरचा असा आहे, खूप छान एकदम. हे बघा. इथं क्रॉस आहे ना, तो सेमच आहे, तो मी हे करत येतनच आहे दोन्ही पण. तर क्रॉस खूप हे कटोरीसारखा बसतो, कटोरीपेक्षा पण छान बसतो ब्लाऊज. तर चला, झालेच शिवून. आता ज्याचं त्याला देऊन टाकलेलं परवडतं आहे का नाही, ज्याचं त्याला देऊन टाकलेलं. आता टाईमशीर थोडंसं झोपल्यासारखं मोबाईल. तर चला, काळजी घ्या. आता ठेवते आणि हा ब्लाऊज कापते, आता कटिंग करते. इंद्र दरबारी नाचे सुंदरी, इकडला आहे चंद्रकोर आणि अस्तर आणलेला आहे चंद्रकोर. आणि साडीचा आता हे ठेवली इथं आणि फॉल धुवून ठेवलेला आहे. फॉल सुकलं की आणते आणि करते. आता ज्याचं त्याला फोन करते बाई, तिला सकाळीच नाही म्हणते, आता रात्रीचं काय सागर, सकाळीच नाही म्हणते आहे का नाही. तर चला, धन्यवाद, काळजी घ्या. आता गायचा अभ्यास घेते थोडा, ते कटिंग करून ब्लाऊज.